आधुनिक समाजाची अवनती. येथे श्रीमद भागवतात सांगितले आहे की एका वेश्येवर आसक्त झाल्याने अजामिळ ब्राह्मणाचे सर्व ब्राह्मणी गुण नष्ट झाले. त्यावेळी तो 20 वर्षांचा तरुण होता. वेश्येच्या अवैध संघाने अजामिळाला भीक मागणे, चोरी करणे आणि जुगार खेळणे अशा मार्गांकडे प्रवृत्त व्हावे लागले. केवळ एका वेश्येशी ठेवलेल्या अनैतिक संबंधांमुळे मनुष्याची कशा प्रकारे अवनती होते हे या श्लोकामध्ये सांगण्यात आले आहे. एका पतिव्रतेबरोबर अनैतिक संबंध ठेवणे शक्य नाही, परंतु एका व्याभिचारी स्त्रीबरोबर शक्य आहे. वेश्यागमन आणि अनैतिक स्त्री पुरुष संबंधाला जितका आपला समाज प्रोत्साहित करतो तितक्या प्रमाणात ठग, लुटारू, दारुडे, जुगाऱ्यांना अधिकाधिक उत्तेजन मिळत जाते. आणि म्हणून कृष्ण भावनामृत आंदोलन आपल्या सर्व शिष्यांना सर्वप्रथम अनैतिक संबंध त्यागण्यास सांगते, कारण त्याने मनुष्यास अघोरी जीवनाची सुरुवात आणि एकामागोमाग एक मांसाहार, जुगार व व्यसन यांसारखी निंद्य कृत्य करणे भाग पडते. यावर नियंत्रण करणे खूप कठीण आहे, परंतु भगवान श्रीकृष्णांना शरण गेल्याने हे शक्य होऊ शकते. कृष्ण भावनाभावित मनुष्याला निंद्य कृत्य नीरस वाटतात. आजकाल लाखो अजामिळ आहेत, परंतु त्या काळासाठी अजामिळ एक अपवाद आहे. जर अनैतिक संबंधाला प्रोत्साहन दिले तर संपूर्ण समाज ठग, लुटारू यांसारख्या लोकांनी भरल्याने निंदनीय होईल. तेव्हा जागतिक सुधारणा करावयाची असल्यास कृष्ण भावनामृताचा स्वीकार करणे अत्यावश्यक आहे, कारण कृष्ण भावनामृत आंदोलनच भौतिक आणि आध्यात्मिक दोन्हीही दृष्टीने समाजाची चांगली सेवा करू शकेल. आजपर्यंत ज्या निंद्य कृत्यांना आम्ही अंगीकारले आहे त्याच्या समूळ उच्चाटनासाठी आपल्याला भक्तियोग किंवा प्रेममयी भगवत सेवेचा स्वीकार करणे आवश्यक आहे. आपण कितीतरी निंद्य अशा अनर्थांचा विकास केला आहे. त्यातील प्रमुख मांसाहार, जुगार, मद्यपान आणि अनैतिक संबंध हे आहेत. श्रीमद भागवत आणि भगवद्गीतेमध्ये वर्णित भक्तियोगाच्या प्रक्रियेचा स्वीकार करून आपण त्यांना लगाम घालू शकतो. क्वचित काही लोकांना वैदिक शास्त्रे माहीत आहेत आणि त्यामुळे वेदांच्या आज्ञेकडे कोणीच लक्ष देत नाही. त्याऐवजी लोक इतर नाना प्रकारचे लिखाण करणाऱ्या लबाड लोकांची पुस्तके वाचतात आणि याचा परिणाम म्हणजे कृष्ण भावनेचा अंत होय. भ्रमामध्ये एखादा मनुष्य विचार करील की इतर कृत्रिम योगसाधना केल्याने आपण अशा निंद्य कृत्यांपासून सुटका मिळवून वाचू शकू. एकेकाळी अष्टांग योगाद्वारे मुक्ती मिळवणे साध्य होते, परंतु आजकालच्या काळात या प्रक्रियेचे पालन कोणीही करू शकत नाही आणि कृत्रिम योग साधना देखील आपल्याला मदत करू शकत नाही. अशा प्रकारे कलियुगातील पतित जीवांच्या उद्धारासाठी स्वतः भगवंत 500 वर्षांपूर्वी श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपात अवतरित झाले. कलियुगातील लोक या नियामक तत्वांचे पालनही करू शकणार नाहीत, तेव्हा अष्टांग योगाबद्दल काय सांगावे हे श्री चैतन्य महाप्रभूंना माहीत होते. म्हणून त्यांनी महामंत्र दिला, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या महामंत्राच्या उच्चारणाने आपण आध्यात्मिक जीवनाच्या स्तरावर उन्नत होऊ. शुद्धीकरणाच्या इतर प्रक्रिया आणि यज्ञयाग या युगामध्ये साध्य नाहीत, कारण बहुतेक लोक अत्यंत पतित आहेत. परंतु या हरे कृष्ण कीर्तनाच्या मार्गाचा कोणीही अवलंब करू शकतो. बृहन नारदीय पुराणामध्ये 3.8.126 सांगितले आहे, हरे नाम हरे नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्त्येव नास्तेव नास्तेव गतिरन्यथा. कलह आणि दंभयुक्त अशा या युगात हरिनाम संकीर्तन हा एकच उद्धाराचा मार्ग आहे, अन्य कोणताही मार्ग नाही नाही नाही. हरिनाम संकीर्तन हा नेहमीचाच एक प्रभावशाली मार्ग आहे, पण खास करून कलियुगामध्ये तो अतिशय प्रभावी आहे. याचे प्रत्यक्ष प्रमाण श्री शुकदेव गोस्वामी अजामिळाच्या उदाहरणावरून आता दाखवून देतात. अजामिळ सर्वोच्च न्यायाधीश यमराजाच्या हातून केवळ नारायण या नामाच्या उच्चारणाने सुटू शकला.